लोकसभेत महाविकास आघाडीच्या या युतीमुळे काँग्रेसची जो 3 नंबरचा पक्ष होता तो 1 नंबरचा झाला. 18 जागा काँग्रेसने लढवल्या, 17 जागा काँग्रेसने लढवल्या आणि 13 जागा काँग्रेसने विजय घेतल्या. शिवसेनेने 23 जागा लढवून 9 जागी विजय घेतला. महाविकास आघाडी ही गरज आहे काळाची, पण कोणी जर असं म्हणत असेल, खास करून शिवसेनेचे आमदार नितीन देशमुख बाळापूर हे जर असं म्हणत असेल की शिवसेनेच्या भरोशावर काँग्रेसचे 14 झाले, तर ही त्यांनी चूक दुरुस्त करावी. हा विनोद त्यांनी दुरुस्त करावा की काँग्रेसने फक्त 17 जागी लढून 13 ठिकाणी विजय मिळवला, हा स्ट्राईक रेट आहे काँग्रेसचा. आणि शिवसेनेने 23 जागी लढून फक्त 9 ठिकाणी विजय मिळवला, हा स्ट्राईक रेट आहे शिवसेनेचा. याचं विवेचन आणि आत्मचिंतन त्यांनी करावं. मुख्यमंत्री त्यांच्या नेत्यांना बनावं ही मागणी करणे त्यांचं त्यांच्या ठिकाणी ठीक आहे, पण 3 नंबरचा पक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रात 1 नंबरवर आला, हेही सत्य त्यांनी नाकारू नये, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
मुख्य उद्दिष्ट आहे.